जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे मुख्य बाजारावर जुन्नर जुन्नर ए पी एम सीचे कांदा बाजारभाव रविवार दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीचे. आज जुन्नरमध्ये कांदा आवक चौदा हजार एकशे वीस पिशवी कांदा आवक आली होती. बाजारभाव प्रति दहा किलोग्राम प्रमाणे पाहूयात काय होते. गोळे कांदे चारशे ते चारशे एकतीस रुपये या दरम्यान एक हजार पाचशे शेहेचाळीस पिशवी चारशे ते चारशे एकतीस दरम्यान विकली गेली, तर कांदे तीनशे चाळीस ते चारशे या दरम्यान सहा हजार सहाशे पंच्याऐंशी पिशवी तीनशे चाळीस ते चारशे या दरम्यान विकली गेली. गोलटा गोलटी कांदे दोनशे ते तीनशे साठ रुपये, बदले कांदे शंभर ते तीनशे पन्नास रुपयापर्यंत विकले गेले. बटाटा आवक तीनशे सत्तावन्न पिशवी बटाट्याला दोनशे पन्नास ते दोनशे नव्वद रुपये असा बाजारभाव जुन्नरमध्ये पाहायला मिळाले. जुन्नरमध्ये आठवड्यातून दोन दिवस गुरुवार व रविवार असे लिलाव असतात. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.